Epic trek, best view, पाऊस खूप, वॉटरफॉल आणि खूप सुकून आणि माइंड फ्रेश. हा आहे कोरीगड.
जाम मस्त वाटतंय इकडे.
जर तुम्ही लोणावळ्यासाठी प्लॅन करत असाल तर कोरीगड ट्रॅक लिस्टमध्ये ॲड करा. लोणावळा भुशी डॅमपासून फक्त फोर्टी फाय मिनिट जवळ हा गड आहे. हा ट्रॅक एकदम मीडियम लेवलचा आहे. एक तासात गडावर पोहोचाल, पण तुम्हाला टाइम लागेल, कारण फोटो काढण्यासाठी खूप मस्त प्लेस आहे. पार्किंगला बाईक पार्क करायचे फिफ्टी रुपये चार्जेस आहेत. स्टार्टिंगलाच खूप चिकट रस्ता आहे, पूर्ण कपडे खराब होतात. इथे नेचर आणि फॉग एवढा मस्त आहे की ट्रॅक करायला खूप मस्त वाटतं. आणि वरून दिसणारा हा धुक्यामध्ये अटकलेला गड. हा गड पावसात फेमस आहे, कारण पायऱ्यावरून जे पाणी येतं ते खूप मस्त वाटतं बघायला. त्यानंतर गणेश मंदिर, गणेश दरवाजा, मग महादेव मंदिर. गड तसा मोठा आहे बघण्यासाठी. पाण्याचे दोन तीन तलाव, मग हे झेंडा बुरुज, मग कोराई माता मंदिर. आणि त्या टाइमला मोसम एवढा चेंज झाला की खूप पाऊस पडत होता आणि फॉग एवढा की काही दिसत नव्हतं. त्यात वारा खूप जास्त. त्याच्याजवळ एक छोटा वॉटरफॉल. हा वॉटरफॉल म्हणजे असं वाटत होतं बर्फाचं पाणी पडत आहे. थंडी एवढी की त्यात जायची इच्छा नाही. असं छोटा ट्रॅक आणि असे नजारे, अजून काय पाहिजे?